सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी सोमवारी रात्री उशिरा जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांचे आदेश जारी केले. त्या सिन्नर तालुक्यातील सिन्नर एमआयडीसी व वावी पोलीस ठाण्यात देखील खांदेपालक करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या बदल्या झाल्याचं सांगितलं जात आहे. वर्षभरापूर्वी सिन्नरला पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, एमआयडीसी पोलीस ठाण्यात शामराव निकम व वावी पोलीस ठाण्यात सहाय्यक निरीक्षक चेतन लोखंडे यांनी पदभार स्वीकारला होता. या तीनही अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. सिन्नर पोलीस ठाण्यातून पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांची जिल्हा दोष सिद्धी शाखा येथे बदली करण्यात आली आहे. त्या जागेवर अहमदनगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यातून Nashik ग्रामीण येथे हजर झालेले चंद्रशेखर यादव यांना पदभार देण्यात आला आहे. धडकेबाज व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून यादव यांची अहमदनगर शहरात ओळख आहे. एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक श्याम निकम यांच्याकडे जिल्हा महिला सुरक्षा शाखा सोपवण्यात आली आहे. ओझर विमानतळ सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांना त्यांच्या जागी नेमण्यात आलं आहे. वावी पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक चेतन लोखंडे यांची हर्सुल पोलीस स्टेशन या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागेवर घोटी येथून संदेश पवार यांना नियुक्त करण्यात आलं आहे. काल सिन्नर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांचा पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने निरोप समारंभ संपन्न झाला. यावेळी नवनियुक्त पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी पदभार स्वीकारून पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शामराव निकम यांना पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने निरोप समारंभात निरोप देण्यात आला. यावेळी नवनियुक्त पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांनी देखील या ठिकाणी पदभार स्वीकारला. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.